नमस्कार मित्रांनो, माऊली गोट फार्ममध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण एक नवीन टेकनिक बघणार आहोत, जी ज्याचा वापर करून आपण जे चारा जे असते त्याची नासधूस कमी होते. त्या टेक्निकचा वापर केल्यामुळं आपल्या चाऱ्यावरचा खर्च पण कमी होतो. ती तशी टेक्निक जुनीच आहे, पण आपण ती टेक्निक तुम्हाला शेअर करणार आहे. तर मित्रांनो, काय होतं आहे, प्रत्येक वेळेस जो चारा असतो तो एकसारखा राहत नाही, कारण का निबार होतो. जास्त दिवस गेले की नाही तो चारा निबार होतो. त्यामुळे शेळ्यांची एक सवय असते की ते नुसता शेंडा शेंडा खातात, बाकीचं जे सगळं असतं ते असं पायाखाली घेतात आणि त्यामुळे काय होतं, सर्व जे वैरण असते ते नाश होते. आणि हे नाश झालेले वैरण जर तुम्ही समजा ही वैरण जर ह्या जनावरांना जर टाकली तर हे बी जनावरं खात नाहीत, कारण का ते मुतकाट वगैरे असल्यामुळं जर त्यामुळं का नाही ते ती बी जनावरं खात नसतात. त्यामुळे ह्यो जो सगळा जो वैरण जे असते ते आपल्याला डायरेक्ट उखंड्यामध्ये टाकायला लागतं. त्यामुळे सगळं चारा आपल्याला जास्त वेस्ट होतो. त्याच्यावर उपाय म्हणून काय करायचा, ही जी तुम्ही दोरी बघताय वर, ह्या दोरीला असं ह्या जे दोरी असतात, आपल्याकडे घरात एखादा कासरा असेल किंवा एखादी नऊवारी साडी असेल, त्या साडीचं जरी तुम्ही काठ घेतलं आणि अशा पद्धतीने जे आपल्याला शेड असते, आपल्या शेडमध्ये जर अशी जर बांधणी केली त्याची आणि ह्या एकदम टोकाला आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहात, ह्या टोकाला जर तुम्ही वैरण बांधला तर शेळ्या एकदम व्यवस्थित वैरण.
हे बघा, असं बांधून घेतल्यामुळं चारांची जे नासाडी होत नाही, खाली पडून जे नाश होत होतं ते चारा नाश होत नाही आणि शेळ्या पण त्या आवडीनं एकदम व्यवस्थित चारा बघा हे अशा पद्धतीने संपवले बघा. हे चारा एकदम व्यवस्थित त्याला खाल्लंय. थोडं तसं थोडंफार नाश होणार, परंतु जे खाली टाकल्यामुळे काय होतं, खाली टाका किंवा कॅरेटमध्ये किंवा ह्याच्यात जर टाकलं ते काय करतात, पायानं वळून ते काढून खाली पायाखाली घेतात आणि एकदा पायाखाली घेतलं नाही ते परत खात नाहीत. दुसरे जनावर पण ते दुसरे कुठले खात नाहीत. त्यामुळं ना त्यांना अशा पद्धतीने बांधल्यामुळं चाऱ्याचं नियोजन एकदम कमी खर्चामध्ये आणि जास्त चारा यांना लागणार लागत नाहीत. अशा पद्धतीने चाराचे नियोजन केलं तर आणि अशी बांधणी केली तर ही साधी सोपीच ही आहे, घरगुतीच टेक्निक आहे.